मित्रांनो नमस्कार. दोन दिवसांपूर्वी अहमदाबाद येथे एअर India च्या विमान अपघातामध्ये ज्या प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्या सर्वांना मी आणि माझी टीम श्रद्धांजली व्यक्त करतो. आता येतो रविवारच्या विषयाकडे, म्हणजे राजकीय विषयाकडे. असं म्हणतात की राजकारणामध्ये अशी एक चर्चा असते की कोणी कोणाचं नसतं. म्हणजे म्हणा ना की बिन मौसम की बिन बरसात का, गधी की लात का और राजनेताओं के बात का कोई भरोसा नाही. कोण कुठच्या फांदीवर जाऊन कधी बसेल, मग तो कोणताही पक्ष असो, ते सांगता येत नाही. नमस्कार, मी अमित जोशी बंदाये बिंदास साहेब वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. आज Maharashtra असू दे, Mumbai असू दे, Marathi माणसाला असं वाटतं की मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि ठाकरे गटाचे Uddhav Thackeray यांनी एकत्र यावं. पण आता परिस्थिती अशी निर्माण झाली आणि ती निर्माण केली आहे भाजपने की Marathi माणूस हा संभ्रमात पडला आणि काहीसा विचारात पडलाय की मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं जे Engine आहे ते नेमकं कोणत्या यार्डात जाणार, म्हणजे महायुतीच्या यार्डात जाणार की Uddhav Thackeray यांच्या ठाकरे गटाच्या यार्डात जाणार. सुरुवातीपासून जर बघितलं तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं की Maharashtra साठी, Marathi माणसाच्या हितासाठी मी एक पाऊल पुढे यायला तयार आहे, माझी सगळी भांडणं विसरून मी ठाकरे गटासोबत जायला तयार आहे. त्यानंतर लागलीच अवघ्या तीन ते चार तासामध्ये एका व्यासपीठावरून Uddhav Thackeray यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला आणि मी सगळं काही विसरून यायला तयार आहे सोबत असं सांगून टाकलं. हे सांगितल्यानंतर दोघंही भाऊ अचानक गायब झाले, ते आजपर्यंत गायब आहेत. पण Marathi मतदार जो आहे तो काहीसा संभ्रमात आहे. मनसैनिक असू दे, शिवसैनिक असू दे, त्यांच्यामध्ये उत्साह आहे, कारण मूळचे ते सर्व बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांच्या तालमीमध्ये तयार झालेले किंवा ज्यांनी बाळासाहेबांना पाहिलंय, ज्यांना बाळासाहेब आवडतात, जे बाळासाहेबांची पूजा करतात, असे जे मनसैनिक आणि शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये आनंद होता की राज आणि उद्धव एकत्र येणार. मात्र दोन दिवसांपूर्वी अशी एक घटना घडली की पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात म्हणा, Marathi माणसांच्या म्हणा, भुवया उंचावल्या. Devendra Fadnavis हे थेट लँड्स अँड हॉटेलमध्ये Raj Thackeray यांना भेटण्यासाठी गेले. त्यांचा तो कार्यक्रमही नियोजित नव्हता, ते जाणार हे कोणाला माहीत नव्हतं. अचानकपणे ते Raj Thackeray यांना भेटायला गेले. तसं पाहायला गेलं तर कोणी कोणालाही भेटू शकतं, म्हणजे त्याच्यात मर्यादा नसतात राजकारणामध्ये. तुमचे जरी शत्रू असले तरी समोर जेव्हा तुम्ही येता तेव्हा एकमेकाला हस्तांदोलन करतात किंवा हसतात तरी. त्यामुळे राज आणि Fadnavis यांची जी मैत्री आहे ती सर्वश्रुत आहे. पण तरी देखील पार्श्वभूमी ही होती की एकीकडे जेव्हा चर्चा सुरू झाली सर्वत्र की राज आणि उद्धव हे एकत्र येणार आहे आणि त्यानंतर फडणवीस यांनी Raj Thackeray यांची भेट घेणे हे एक गूढ आहे. तत्पूर्वी Mumbai आज तक जे आहे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर एक Survey आला. त्या सर्वेमध्ये असं होतं की जर स्वबळावर सगळे लढले तर मग त्यांना किती टक्के पडतील. तर Mumbai सारख्या शहरामध्ये स्वबळावर जर सर्व पक्ष लढले तर भाजपला एकतीस टक्के, ठाकरे गटाला जवळपास चोवीस टक्के, राज ठाकरेंना अकरा टक्के असे मतदार मतदान करतील असा तो Survey होता. मात्र त्यात सर्वात आश्चर्याची बाब ही होती की जर राज आणि उद्धव हे एकत्र आले आणि जर निवडणूक लढले तर मात्र दोघांना मिळून बावन्न टक्के मतं पडतील. आता प्रश्न असा येतो की जर वेगवेगळे लढले तर चोवीस आणि अकरा म्हणजे झाले पस्तीस टक्के आणि एकत्र लढले तर बावन्न टक्के, म्हणजे मग हे सतरा टक्के आले कुठून? मी नेहमी वारंवार तुम्हाला सांगतो की काही Marathi मतदार Mumbai त, Maharashtra त असे आहेत की ज्यांना मनापासून वाटतं राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं. कदाचित हे जे बारा ते पंधरा टक्के मतदार आहेत ते त्या विचाराचे असावे आणि त्यांनी ठरवलं असेल की राज आणि उद्धव एकत्र आले तर आपण त्यांना मतदान करू. हा Survey आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी Devendra Fadnavis यांनी Raj Thackeray यांची घेतलेली भेट यामुळे विविध चर्चांना सुरुवात झाली. Marathi मतदार संभ्रमात आला, मनसैनिक शिवसैनिक संभ्रमात आले की नेमकं काय चाललं आहे. खरंच राज आणि उद्धव एकत्र येणार का, हा सर्वांना पडलेला मोठा प्रश्न आहे. एकत्र आला तर Marathi माणसासाठी सोन्याहून पिवळा आहे. कदाचित Marathi माणसाची ताकद वाढेल, उत्साह वाढेल. जे थोडंसं भीतीचं वातावरण आहे की Marathi माणसाची गडचेपी होते, हे दोन बंधू एकत्र आले, यांची ताकद एकत्र आली, मनसैनिक शिवसैनिक ही ताकद जर एकत्र आली तर कदाचित Mumbai, ठाणे, पुणे या ठिकाणी Marathi माणसाचं वर्चस्व, Marathi माणसाची ताकद ही पुन्हा एकदा दिसून येईल. पण खरंच हे दोन बंधू एकत्र येणार का? खरंच Raj Thackeray उद्धव ठाकरेंसोबत जाणार का की पुन्हा महायुतीसोबत जाणार? असं भाजपचं असं आहे की भाजपला स्वबळावर लढायचंय सगळीकडे. मात्र भाजपला ही कल्पना आली आहे, त्यांचा Survey तोच सांगतो की Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर Mumbai, ठाणे येथील सत्ता आपल्या हातात जाऊ शकते आणि भाजपला Mumbai ची सत्ता सोडायची नाही. मग त्यांच्याकडे पर्याय काय आहे? तर एकच पर्याय आहे, राज आणि उद्धव यांना वेगळं कसं करणं. Devendra Fadnavis आंना तेच वाटतं. Devendra Fadnavis वारंवार राज ठाकरेंवर दबाव म्हणा किंवा आग्रह करतायत की तुम्ही शिंदेसोबत जा, कारण Raj Thackeray जर शिंदेसोबत गेले तर त्यांच्या ज्या काही जागा निवडून येतील आणि भाजपच्या निवडून येतील, त्यामुळं निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर एकत्र येऊ आणि सत्तेत येऊ, ही रणनीती भाजपची आहे, Devendra Fadnavis आंची आहे. ठाकरे आणि राज यांना एकत्र यायला भाजप आणि प्रामुख्याने Devendra Fadnavis हे देणार नाही. आणि त्याचाच एक भाग म्हणून या दोघांची चर्चा एक तास या पंचतारांकित हॉटेलमध्ये झाली असावी असं सर्वसामान्यांना वाटतं. आता Marathi माणूस आहे, Marathi माणूस कंटाळलेला आहे. हा जो इगो आहे या दोन भावांमधला, प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक Marathi माणसाला वाटतं की नाही, राज आणि उद्धव एकत्र आले पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंचंही तेच स्वप्न होतं की राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं. किमान आजची स्थिती पाहिली, आजची स्थिती जर पाहाल तर मनसेकडे काहीच नाहीये, कारण त्यांचे आमदार नाही, खासदार नाही, नगरसेवक नाही, काही नाहीये. ठाकरे गटाकडे ठीक आहे, वीस आमदार आहेत, त्यांचे अजूनही माजी नगरसेवक आहेत, त्यांचे नऊ की दहा खासदार आहेत, त्यामुळे त्यांची काहीशी ताकदी आहे. मात्र जर दोन्ही भाऊ एकत्र लढले तर एक मोठी ताकद Maharashtra च्या राजकारणात तयार होईल. मात्र हे जे दोन भाऊ जर पुन्हा वेगवेगळे लढले, त्यांनी त्यांचा इगो ठेवला, कारण Marathi माणूस या इगोला कंटाळलेला आहे. Raj Thackeray, Uddhav Thackeray, राज ठाकरेंना वाटतं उद्धव ठाकरे यांनी पुढाकार घ्यावा. मी दोन हजार सतराला घेतला होता, मी टाळी दिली होती, ऐनवेळी त्यांनी टाळी मागे घेतली, त्यामुळे मी आता पुढे जाणार नाही असं राज ठाकरेंना वाटतं. उद्धव ठाकरे काय त्यांना दूरध्वनी करायला अद्याप तरी तयार नाहीत. त्यामुळे खरंच राज आणि उद्धव यांच्यामधला जो इगो आहे त्यांनी हा Marathi माणूस प्रचंड कंटाळलेला आहे. आज जे मधला त्यांनी जो ॲव्हरेज दिला आहे की बारा ते तेरा टक्के मतदार जे आहेत Marathi ते कुठेच नाही आहेत. मात्र त्यांना असं वाटतं की राज आणि उद्धव एकत्र आले तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ. ही Marathi माणसं जी आहेत ती कंटाळलेली आहे या युगाला. त्यांना असं वाटतं या दोन्ही बंधूंनी इगो बाजूला ठेवावा, एक एक पाऊल पुढे यावं आणि किमान पालिकेत आम्ही एकत्र आहोत हे Marathi माणसांना दाखवून द्यावं. पण खरंच हे दोघं एकत्र येणार का? भाजप या दोघांना एकत्र यायला देणार ना देणार का? खरंच ठाकरे गट आणि मनसे येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये हातात हात घालून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार की Raj Thackeray हे शिंदेसोबत जाणार आणि वेगळा एक महायुतीचा पर्याय म्हणून तिथे पाहिलं जाईल? अशा अनेक गोष्टींची आज उत्सुकता ही राजकारण्यांना आहे, तेवढीच Marathi माणसाला आहे, तेवढीच मुंबईकरांना आहे. आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray नेमकं काय करणार? खरंच त्यांचा जो त्यांचं Engine आहे ते ठाकरे गटाच्या यार्डात जाणार किंवा त्यांच्या स्टेशनवर जाणार, ते त्यांच्याबरोबर युती करणार की ते शिंदेसोबत जाणार किंवा त्यांचे लाडके मित्र देवा भाऊ यांच्या यार्डात मनसेचं Engine जाणार? येणारा काळ ठरवणार आहे. आपल्याला फक्त प्रतीक्षा करायची आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी गोरेगावचा एखादा नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.